नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. आदेश न्यूज नेटवर्क पुणे. बिबवेवाडी भगवान महावीर गार्डनमध्ये कुत्र्यांचा सुळसुळाट. गार्डनमधील लहान मुलं, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आणि अशा प्रकारे गार्डनमध्ये मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट वाढत आहे. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचं याकडे दुर्लक्ष होत आहे. लहान मुले या ठिकाणी खेळत असताना कुत्र्यांनी चावा घ्यायचं प्रकरण महाराष्ट्रामध्ये बरेच ठिकाणी आपण पाहत आहोत आणि या ठिकाणी लहान मुले खेळण्यासाठी गार्डनमध्ये येत असतात. आई वडील मुले खेळत आहेत म्हणून दुर्लक्ष करत असतात आणि त्यामुळे मोकाट फिरणारे कुत्र्यांचा या ठिकाणी त्रास होऊ शकतो. तरी महानगरपालिकेच्या श्वानपथक या ठिकाणी लक्ष घालून मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी बिबवेवाडी परिसरातील नागरिकांनी चर्चा केली आहे. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.